बाभळीच्या कोवळ्या खोडाने दात घासल्यास दंतरोगी बरा होतो व हिरड्या घट्ट होतात. याच्या सालीच्या काढ्याने गुळण्या केल्यास तोंडातील विकार दूर होतात. जुलाब, अतिसार, मधुमेह या विकारामध्ये सालीचा उपयोग केला जातो. याच्या खाद्यपालामध्ये 12 ते 20% टॉनिक असते. याचा उपयोग कातडी करण्यास उपयोग लाख किडे बनवण्यासाठी याचा डिंकाचा उपयोग केला जातो. बाभूळ डिंक पौष्टिक आहे. याचा डिंकाचा उपयोग लाडू करण्यासाठी केला जातो. आयुर्वेदानुसार बाभळीचे साल म्हणजे पुरुषांसाठी रामबाण औषध असल्याचे सिद्ध झाले आहे. यात तांबे, झिंक, फायबर, कॅल्शियम व लोहाचे प्रमाण जास्त आहे, जे पुरुषांच्या शारीरिक रक्तपरिसंचरण वेगवान करण्यासाठी कार्य करते. याच्या वापरामुळे रक्तपरिसरण संतुलित होते. शरीराची प्रतिकारशक्ती योग्य मार्गाने कार्य करते. यामुळे शरीरात सेक्स हार्मोन उत्पादन वेगाने होते. यामुळे लैंगिक शक्तीमध्ये प्रचंड वाढ होते. यामुळे पुरुषांना निरोगी व उत्साही वाटते. शरीराची तग धरण्याची क्षमता वाढते. वापर पद्धती: बाभळीच्या सालीचे चूर्ण बनवून तुम्ही ते सेवन करू शकता. ते आरोग्यासाठी फायदेशीर ठरते. तसेच लैंगिक सामर्थ्य वाढवण्यासाठी याचे सेवन करण्याचे असल्यास 200 ग्रॅम बाभळीचे साल उन्हात कोरडे करावे. जेव्हा ते कोरडे होईल त्याला बारीक करून घ्यावं. त्याची पूड बनवा. रोज एक चमचा मधासोबत पाण्यासह घ्या. लैंगिक उत्तेजन प्रचंड वाढ होईल. आपले अकाली स्खलन सुद्धा नाहीसे होईल. सालीचे फायदे: आपण नियमितपणे सेवन केल्यास लैंगिक सामर्थ्य वाढेल. त्याचवेळी नपुंसकता व शारीरिक दुर्बलता देखील मुक्त होईल. त्यामुळे शरीराची तग धरण्याची क्षमता वाढेल. सालीमध्ये जास्त प्रमाणात फायबर असते. ते पचनक्रिया सुधारते. पोटाच्या बद्धकोष्ठता व गॅसची समस्या उद्भवत नाही. तसेच आपले हाडे अनेक प्रकारे मोडले जातात. त्यातून हाडाचे दोन तुकडे होतात. कधी कधी हाडात चिरासुद्धा पडते. हाडांचा बाक आलेला असतो. सांधा निखळतो म्हणजे हाड मोडून बाहेर आलेले असते. तसेच हाडांचा चुरा झालेला असतो. त्याकरता बाभळीच्या बियांचा खूप उपयोग होतो. बाभळीच्या बियांचे चूर्ण मध व तूप यांच्याबरोबर खावे किंवा बाभळीचा वाळलेला कच्चा डिंक आणून त्याला बारीक करून पूड करावी. त्या पुडीत समभाग समभाग करून उत्तम साजूक तुपामध्ये त्यात डिंक भिजवून घालावा. त्यामध्ये चवीपुरती साखर घालावी. ते मिश्रण रोज सकाळी व संध्याकाळी आपल्या क्षमतेनुसार घेत जावे. मोडलेली हाडे जोडले जातात. हाडे पुन्हा पूर्ववत होतात. याचा खांदा निखळला आहे अशांना या डिंक नक्की द्यावा. त्यामुळे हाडे वज्रासारखी कठीण होतात. मलविकार नियमितपणे टॉयलेट साफ होत नसेल त्यामुळे अस्वस्थता वाटते. तर पोटात बारीक बारीक दुखते. मनात अस्वस्थता निर्माण झाली आहे की काय अशी शंका येते. भूक लागली तर खायची इच्छा होत नाही. अन्नावर वासना होत नाही. अशा वेळी बाबळीच्या शेंगा मिळाल्या ते चांगले किंवा तुटलेल्या सुद्धा चालतील. या पावशेर शेंगा घेऊन पावशेर पाणी घालावे. त्याचा एक अष्टमांश भाग काढा करावा. त्यात थोडे जायफळ चूर्ण व ज्येष्ठमधाचे चूर्ण तो काढा नियमित द्यावा. तुमचे मल विकार नाहीसे होते. शक्ती येण्यास अनेक लोकांना असे वाटते की आपली शक्ती आपोआप कमी झाली आहे असे वाटते व कमरेत दुखू लागते. काय करत असताना काम करण्याची इच्छा निघून गेलेली असते. काम करताना कामाची शक्ती निघून गेली असे काय असे काम करत असताना काम करण्याची इच्छा निघून गेली आहे असे वाटते. बाहेरून आल्यावर पायाचे गोळे खूप दुखू लागतात. अशा वेळी बाबळीच्या शेंगा घ्याव्या, पाण्यात घ्यात घालून बाबळीच्या शेंगा घ्यावं, ते त्याचा कूट घालून त्याचा रस काढून घ्यावं. ते रस 1 कप दुधात घ्या. त्यामध्ये थोडी सेंद्रिय साखर घालून ते मिश्रण रोज 2 वेळा घेतले तरी घेत जावे. त्यामुळे आराम मिळतो व वीर्यदोष नाहीसा होतो. तसेच गुडघेदुखी ह्यांच्या बियाण्याचे चूर्ण कोमट पाण्यासोबत घेतल्याने गुडघेदुखीपासून सुटका होते. त्याचबरोबर बाबळीच्या सालीचा अनेक प्रकारे उपयोग केला जातो.